मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आपल्या सर्वांकरता आज आनंदाचा दिवस आहे.
मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो.
श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस
यांच्या नावाचा प्रस्ताव आपल्या समोर मांडतो.
देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जो प्रस्ताव मांडलाय त्याला मी अनुमोदन देतो.
याला मी मनापासून अनुमोदन देते आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
देवेंद्रजी यांच्या नावाचा त्याला मी अनुमोदन देतो.
आणि मनापासून त्याचं समर्थन करतो, अनुमोदन करतो.
त्याला मी अनुमोदन देतोय.
मी समर्थन देतो आणि शुभेच्छा देतो.
मी अनुमोदन देते. धन्यवाद.
अनुमोदन देतोय आणि त्याला शुभकामना देतो.
अनुमोदन देतो आणि शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राचे आदिवासींचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस यांना माझ्या वतीने, आदिवासी जनतेच्या वतीने पाठिंबा देतो.
देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेता नियुक्तीचं संपूर्ण समर्थन करतो.
या राज्याचे गावगाड्याचे रक्षण करते, बहुजनांचे उद्धारक, गोरगरीब उपेक्षितांचे हृदय सम्राट माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव सुचवलेलं आहे, त्याला मी अनुमोदन देतो.
एक ही प्रस्ताव आया हुआ है. सर्वसम्मति से देवेंद्र फडणवीस जी को पार्टी के नेता के रूप में घोषणा करता हूं.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.